Hi guys, welcome to my YouTube channel KOLIWADYACHA NAKHWA Krupal Bhandari Nagesh Bhandari. तर आज आहे मित्रांनो दत्त जयंती. दत्त जयंतीनिमित्त आमच्या गावात मोठा भंडारा आणि मोठा उत्सव होत असतो. आमचं घर ते दत्त मंदिर हे फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर असल्यामुळे आम्ही पायीच निघालो. तर गाईज, आपण पाहू शकता किती मस्त भव्य अशी जत्रा भरली होती आणि यांची मजा मस्ती काही थांबत नाही आहे. तर आता आपण पाहू शकता किती लाईन आहे आणि कृपाल वगैरे आमची मॅनेजमेंट झाली आहे आणि आता आम्ही लगेचच लाईनला राहणार आहोत आणि लाईनीतूनच दर्शन आम्ही आता घेणार आहोत. भव्य अशी लाईन आपण पाहू शकता किती मस्त असा प्रसंग आहे आणि पूर्ण असं खेळणी बिलणी सर्व आली होती तिथे.
भक्त आला रे नाम्या तुझ्या भेटीसाठी, भक्त आला रे नाम्या तुझ्या भेटीसाठी, सुखाची
दत्त भजनामध्ये सर्व भक्त हे लीन झाले होते. पाहू शकता महाराज आमचे आणि भाऊजी. तर पूर्ण अशी भली मोठी लाईन आहे आता आपण पाहू शकता आणि सर्वजण आता आम्ही लाईनीमध्येच उभे आहोत. तर आता लाईनीमध्ये आम्ही दर्शन घेणार आहोत. होम हवन वगैरे आपण पाहू शकता गाईज आणि समोरच गोरक्षनाथाची कुटी आपण पाहू शकता. पूर्ण भक्तगण हे भक्तीमध्ये, दत्तभक्तीमध्ये लीन झालेले आहेत आणि एवढी लाईन आहे ना, लय गर्दी आहे आणि त्या गर्दीमध्ये आपण आम्हाला देखील पाहू शकता किती गर्दी आहे ती. आणि आता समोरच आपल्याला दत्त महाराजांचा पालना टांगलेला दिसते, ते पण आपण पाहू शकता. आणि भव्य अशी लाईन होती आणि भव्य अशी लाईनीमध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे आता दत्त मंदिरात आमच्या. आणि पाहू शकता पूर्ण दत्त मंदिराचा गाभारा, असा भव्य असा गाभारा आहे मित्रांनो. तर गाईज, आता पाहू शकता किती गर्दी आहे आणि लगेच आता आम्ही आता सर्वजण, कृपाल आहे, हितेश आहे आणि नयन आहे, तर आणि मी पण आहे. आणि लगेच आम्ही गणपतीचं दर्शन आम्ही घेतलेलं आहे गाईज, पाहू शकता. आणि लगेचच दत्त महाराजांचं देखील आम्ही दर्शन आता घेतलेलं आहे. आपण पाहू शकता किती साहजिक अशी गोड अशी मधुर दत्त महाराजांची मूर्ती आहे. ब्रह्म विष्णू महेश आपण पाहू शकता किती सुबक अशी मूर्ती आहे. आणि लगेचच श्री सत्यनारायणचं देखील आम्ही दर्शन घेतलेलं आहे. आणि आपण पाहू शकता श्री सत्यनारायणची प्रतिमा आणि महाराजांनी लगेच प्रसाद दिलं. मग लगेच आम्ही बाहेर निघलो. मंदिराच्या समोरच कुटी आहे आणि त्यामध्ये गोरक्षनाथांची प्रतिमा आहे, मूर्ती आहे आणि तिथे आम्ही देखील दर्शन घेतलेलं आहे. हर्षद आहे, नयन आहे, कृपाल आहे आणि मी आहे, तसेच हितेश पण आहे, युगांत आहे. तर फॅमिली मेंबर अजून लाईनीमध्ये आहेत. आई आहे, काका आहे, आंटी आहे, अंश आहे. तर गाईज, पाहू शकता किती मस्त असं नियोजन आहे इथे, मस्त असं. साईडलाच महाप्रसादाचं नियोजन चालू होतं मित्रांनो. लगेच आम्ही महाप्रसाद घेण्यासाठी गेलो आणि आपण पाहू शकता किती भली मोठी अशी रांग आहे आणि लोक जेवत आहेत आणि सर्व धारके आमचे तुषार आहे, सर्व वाढत आहेत. आणि आपण पाहू शकता किती मस्त असं नियोजनबद्ध असं पंचपक्वान्न आहे, आपण पाहू शकता मित्रांनो. आणि गाईज, आमचा हा दत्त जयंतीचा मिनी व्लॉग आपल्याला कसा वाटला निश्चिंतपणे तुम्ही कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा फुगे फुगे.